हाय फ्रेंड्स, तर आज आपण झटपट अशी कुकरमध्ये होणारी भरलेली वांग्याची भाजी पाहणार आहोत. तर बघू शकता, सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे व शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तर खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत व शेंगदाण्याच्या कूटमध्ये मिरची, मीठ, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला सर्व टाकून वांगे कट करून घ्यायचे आहेत आणि ते मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहेत, म्हणजे काळे पडणार नाही. आणि सर्व वांगे भरून घ्यायचे आहेत. कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये 2 पळी तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, टमॅटो टाकायचा असेल तर टमॅटो पण टाकू शकतो आपण. व सगळं सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यात मीठ, मिरची, हळद, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर सर्व टाकून मिक्स करायचं आहे. व सगळं मिक्स करून झाल्यावरती वांगे टाकायचे आहे व वांग्यामध्ये उरलेलं ते कूटसुद्धा टाकून द्यायचं आहे आणि 5 मिनटं भाजून गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. कोथिंबीर पण टाकायची आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती सुंदर असे भरलेली वांग्याची भाजी तयार. टिफिनला किंवा दुपारच्या जेवणात वगैरे बनवू शकतो. Thanks for watching. Like, share, subscribe.